नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील फक्त या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे मानधन जमा होणार आहे. आता काय नेमकी माहिती आहे, काय अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेसाठी आपण जर पात्र असाल तर आपल्या खात्यामध्ये आता सप्टेंबर महिन्याचे मानधन जे आहे ते जमा होणार आहे. कारण यासाठी शासनाने ऑलरेडी शासन निर्णय निर्गमित करून संबंधित बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचं मानधन जे आहे ते येत्या 5 तारखेपासून 10 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि लक्षात घ्या, अपंग लाभार्थ्यांना जे काही 2500 रुपये मानधन करण्यात आलेलं आहे, हे 2500 रुपये मानधन आपल्याला या महिन्यापासून मिळणार नाही, कारण या संदर्भात शासनाने कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय निर्गमित केलेला नाही. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचं मानधन जे आहे ते अपंग लाभार्थ्यांना देखील 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता नेमकं कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे, तर ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं DBT link active आहे, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं DBT link active आहे अशाच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होतील. कारण मित्र हो, बऱ्याचशा लाभार्थ्यांचं बँक खातं हे DBT link active नसल्यामुळे मागील काही 2 महिन्याचे पैसे देखील त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. बऱ्याचशा लाभार्थ्यांनी आपलं बेनिफिशरी स्टेटस चेक केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलेलं आहे की त्यांना कोणत्या महिन्याचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही आणि त्याचं कारण नेमकं काय आहे. तर बऱ्याचशा लाभार्थ्यांचं कारण हे होतं की त्यांचं बँक खातं हे DBT link active नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये संबंधित महिन्याचं मानधन जे आहे ते जमा झालेलं नव्हतं. त्यामुळे तुमचं जर बँक खातं DBT link active असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मानधन जे आहे ते जमा होणार आहे, हे मात्र लक्षात घ्या. कारण यासाठी शासनाने मागील महिन्यामध्ये देखील महसूल सप्ताहांतर्गत ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं DBT link active नव्हतं त्या लाभार्थ्यांचं बँक खातं DBT link active केलेलं आहे. आणि अजून देखील तुमच्याकडे वेळ आहे, या 2-3 दिवसामध्ये तुमचं जर बँक खातं DBT link active नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. आणि त्याचबरोबर दुसरं जे महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे ज्या लाभार्थ्यांना हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यास सांगितलेलं होतं त्या लाभार्थ्यांनी जर हयातीचा दाखला जमा केलेला नसेल तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील त्यांचं मानधन जे आहे ते जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना हयातीचा दाखला मागितलेला आहे त्या लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपला हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जे काही संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचं ऑफिस असेल, टेबल असेल, त्या ठिकाणी आपला हयातीचा दाखला जमा करा. म्हणजे तुमचं मानधन जे आहे ते सुरळीतरित्या तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला जमा होईल. फक्त तुमचं बँक खातं जे आहे ते DBT link active असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे लक्षात घ्या, ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं DBT link active आहे त्यांच्याच खात्यामध्ये हे सप्टेंबर महिन्याचं मानधन जमा होणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांनी आपला हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा केलेला आहे, हे काम ज्यांनी पूर्ण केलेलं आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे मानधन हे जमा होणार आहे. तर मित्र हो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. मित्र हो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.